नमस्कार मंडळी. दिशांची नावं आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. अरे बापरे, लक्षात ठेवताना खूप गोंधळ होतो ना, म्हणजे हमखास होतो. पण आता चिंता सोडा, कारण आज आपण आठही दिशांची नावं कायमची लक्षात ठेवण्यासाठी एक भन्नाट आणि एकदम सोपी युक्ती बघणार आहोत.
आता हे बघा, आधने पवा उईपू. काय आहे हे? असं वाटतंय ना जसं काहीतरी गुप्त भाषेत लिहिलंय. पहिल्यांदा बघितल्यावर तर काहीच कळणार नाही, पण थांबा थांबा, याच विचित्र दिसणाऱ्या वाक्यात आपलं उत्तर लपलेलं आहे.
आधने पवा उईपू यातलं पहिलं अक्षर आहे आ. आ म्हणजे आग्नेय झालं. पुढे द म्हणजे दक्षिण. त्यानंतर आहे नै, नैऋत्य. मग येतं प, पश्चिम. त्यापुढचं अक्षर आहे वा म्हणजे वायव्य. मग येतं उ, उत्तर. त्यानंतर आहे ई, ईशान्य. आणि सगळ्यात शेवटी पू म्हणजे पूर्व. पाहिलं किती सोपं आहे? प्रत्येक अक्षर आपल्याला एका दिशेचं नाव सांगतोय.
आदने नावाचा माणूस पवा वाजवतो, त्याचा आवाज होतो उईपू. आहे की नाही सोप्पं? विचार करा, आदने नावाचा एक माणूस आहे, तो पवा वाजवतोय आणि त्यातून उईपू असा आवाज येतोय. ही छोटीशी गोष्ट लक्षात ठेवली ना की ते आपलं रहस्यमय वाक्य आपोआप. आणि ही इतकी भारी युक्ती शोधून कोणी काढलीये माहितीये? तर प्राथमिक शिक्षक श्री रमेश शिंदे यांनी. खरंच त्यांच्या या कल्पकतेमुळे आज दिशा लक्षात ठेवणं कितीतरी सोपं झालंय. त्यांना याचं श्रेय.